त्यामध्ये
नमस्कार मित्र हो, माझी पूजाविधी देवी देवता या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये नऊ रंगांच्या साड्या नेसल्याने देवीची कृपा होते काय, या मागचे कारण काय आहे हे पाहताना आपण मागच्या भागामध्ये हिंदू सणामध्ये बदल करून सण साजरे कसे केले जातात हे आपण पाहिले.
असे ते
आता आपण हे असं का होतं हे आपण या दुसऱ्या भागामध्ये पाहू. एखाद्या गरीब भगिनी ही उच्चभ्रू लोकासारखी नऊ दिवसामध्ये वेगवेगळ्याची रंगांची साडी, त्या रंगाशी निगडीत अलंकार घालणे नवरात्रीत तिला जमणार नाही. त्यामुळे ती देवीपूजन करणार नाही, म्हणजेच हळूहळू ती नास्तिक होईल. अशांचे धर्मांतर धर्मांतर करणे अगदीच सोपे आहे.
दिवसाची विक्री करणे.
श्रीमंती, धर्मशिक्षणाचा अभाव आणि मौजमजा करायला मिळत नसल्याने तरुण पिढी या डीजे, गरबा, दांडिया नवरात्री समजतील, कारण यांनाही नवरात्री म्हणजे देवीची उपासना हे ज्ञात नसेल किंवा त्यांना देवीची उपासना करावी लागते हे माहीत नसेल, अशांचेही धर्मांतर करणे सोपे होईल. थोडक्यात पराभव हा हिंदूचाच होईल आणि याला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष हिंदू समाजच कारणीभूत असाल. सण साजरे करताना करत असताना प्रत्येक प्रांतांच्या विशेष परंपरा जपल्या गेल्या पाहिजेत, अन्यथा काही वर्षांनी आपली मुले आणि नातवंडे नवरात्रीचा अर्थ डीजे लावून गरबा दांडिया खेळणे एवढाच घेतील. नवरात्री हा मातृशक्तीचा उत्सव आहे हे त्यांना कधीही कळणार नाही. मी हिंदू आहे म्हणजे माझे आचार विचार, संस्कृती, धार्मिक परंपरा मला ज्ञात आहेत. एकदा याचा विसर पडला की मग सगळ्यात गळ्यात क्रॉस घाला किंवा सुंता करा, काहीच फरक पडणार नाही. धर्मांतरण करणे अगदी सहज, सोपे आणि सुलभ होईल. नेमकी हीच दुखरी नस या इन्व्हे इव्हेंट मॅनेजमेंट कार्यक्रमाचे आयोजन करणारी जी आस्थापने आहेत किंवा कार्यक्रम आयोजन करणाऱ्या विविध संस्था आहेत आणि मार्केटिंग करणाऱ्या संस्थांनी जाणली आहे आणि काही झाले तर यात परधर्मीयांचा पुष्कळशा प्रकारचा प्रभाव आहे. सध्याच्या दांडिया आणि गरबा यांच्या काळात संतती नियमांच्या साधनामधून दुप्पट विक्री होतात. नंतर शालेय महाविद्यालयीन तरुणचे गर्भपात करण्याचे प्रमाणही वाढत आहे. काही सेवाभावी संस्थांनी याविषयी सर्वेक्षण करून अहवालही सादर केले आहेत. याच काळात लवजिहाद लव जिहादही फोफावतो. त्यामुळे मुलामुलींना धोक्यांची जाणीव करून देणे हे आपले कर्तव्य आहे. तेव्हा विपणनांच्या किंवा मार्केटिंगच्या या ज्या विविध अशा प्रकारच्या तुत्या आहेत त्यांना न फसता सात्विक पद्धतीने आनंदाने स्वतःच्या प्राप्त परिस्थितीनुसार जगदंबेची, आई भवानीची सेवा करणे आणि तिची कृपा प्राप्त करून घेणे, देवीची कृपा प्राप्त करावी. अशा प्रकारे आपण हे पाहिलेलं आहे. मागच्या भागामध्ये आपण मागच्या भागात आपण हिंदू सणामध्ये बदल करून सण साजरे कसे केले जातात हे पण हे आपण पाहिले. आता असे का होते हे आपण या दुसऱ्या भागामध्ये पाहिले आहे. तिसऱ्या भागामध्ये आपण काय केले पाहिजे हे आपण पाहू. आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि याचा तिसरा भाग अवश्य पहा. जय श्रीराम.